Welcome to my new blog. तर आता आम्ही भक्ती निवासहून चेकआउट केलेला आहे. चेकआउट तर केलं आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू मी दाखवते आता सर्व. भक्ती निवास, भक्ती निवास काय, भक्ती निवास, श्री संत एकनाथ महाराज भक्ती निवास. आता आपण तुम्हाला ज्वेलरीचे दुकान दाखवू. पितांबरी कुंकू प्रसाद भंडार. हे पाहू शकता की ज्वेलरी, कुंकू, चंदन वगैरे सर्व भेटून जाईल. मूर्ती सुद्धा भेटून जाईल. इथं पैठण निवासीची पैठण साडी आहे. म्हणजे इथं मला
श्रीकृष्ण भगवान की जय. बाहेर असून ते तिथं. बघा, इथे करते.
बघा Akshada,
इथे एक
काय नाही का?
ही म्हणली की आम्ही झोप झोप नंतर जायचे, झोप झोप नंतर.
गेले रे, एकट्या महामंडळ ते गेले काय ते सगळे पलीकडे हॉल आहे ते.
रामचं नाव घ्या.
ते बंद करा ना.
शकता की आता घाटाचा रस्ता सुरू झालेला आहे. तर आता आमचा ॲटो वरती चढेल नाही चढेल आता सांगता येत नाही.
आणि इकडून तिकडून रस्ता आहे. असं गेलं की असं आहे, असं गेलं की असं आहे. बघू शकता.
सध्या तरी नॉर्मल आहे, पण समोर गेल्यावर पुन्हा मग गाडी जास्त, हा, धक्का द्यावा लागेल.
धक्का द्यावा लागणार. धक्का द्यावा लागणार आहे. काय तुम्ही या धक्का द्यायला लवकर. घाटावर आहे बघा, हसले तर बघा.
कांदा दाखव.
तुम्ही व्ह्यू बघू शकता, किती सुंदर व्ह्यू आलेला आहे इथे.
गाईज, आम्ही आहे ना भगवान गडावर गेलतो नंतर महिन्याखाली, तर असा भारी बापरे, तिथं चढायला धक्का द्यावा लागला होता.
हा, भगवानगडला पण तुम्ही कधी गेले तर व्हिजिट करा. भगवानगड पण खूप सुंदर आहे आणि तिथं पण खूप छान व्ह्यू येतो.
तिथं तर पूर्ण शहर दिसतं. करंजीचा घाट आहे बघा गाईज.
हा करंजीचा घाट आहे आणि पूर्ण वळणाचा रस्ता आहे गाईस.
पुणे आहे ना. शिव शंकर.
तुम्ही बघू शकता सगळे असे डोंगर वगैरे आहे.
बघू शकता तुम्ही काही तिथं मोटरसायकल जात आहेत. आता इथं रिक्षा मारायला लागले. आम्हाला काही कळलं चालले.
तुम्ही खालचा व्ह्यू बघू शकता. आता कॅमेरा एवढं जाणार नाही दूरपर्यंत, पण तरी.
इथं आता इथे कच्च्या कच्च्या झाडं आले ना, छी छी, त्याच्यामुळे बघू शकता व्ह्यू आता.
ते
बघा ते तिकडे किती तिकडं चक्क्या आहे आणि ते डोंगरावर एक कशावर
हे धरून बसा का?
नाही
पडले.
ऍक्सिडेंट झाला. हो.
हा, दिव्य गाडी असाच आहे.
तिथं चक्की आहे डोंगरावर का कशावर आहे माहित नाही मला, पण चक्की आहे तिथे आणि डोंगर दिसायला बघा, बघू शकता.
पवनच्या.
मिलिटरीचा माणूस.
आणि हे तीन काढा बघ.
काढून दोन तीन.
मसाला लावा, मसाला.
तर आम्ही संत कृपा स्वीट कॉर्न पॉइंटमध्ये थांबलेलो आहोत
Hey guys, welcome to my new blog.
आणि हे पानसटपणा करते हुए मेरी बहन.
लावलंय ते.
आम्ही इथं मकाचं कणीस घ्यायला थांबलेलो आहोत. थंडीच्या दिवसामध्ये मका खाण्यात वेगळीच मजा आहे.
Butter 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 चटर पुटर.
तर आम्ही उकडलेलं मकाचं कणीस घेत आहोत, ते पण मसाला लावून खूप छान लागतं.
ये देखो गाइस, मेरे पास क्या हो गया.
आणि मम्मीला इथं बोरं पण दिसले, जे की तिला खूप आवडतात, तर ती बोरं पण घेणार आहे.
हाँ, नीट चटणी लावा मस्त. काका, दुसऱ्या ह्याला थोडंच लावा.
तिकट काय ना. किती झाली बाय?
<laughs>
मकाचं कणीस.
चा चा चा.
तुम्ही कधी जर या रस्त्याला व्हिजिट केलं तर या काकांना नक्की व्हिजिट करा. हे खूप छान मकाचं कणीस देतात.
अक्षु सरक बाजूला.
फॉलो करा गाईज.
विधी.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अक्षु इकडे सरक की फोटो होती की काकाच त्याच्यात.
हे बघा, इथं भट्टीवर गरम गरम मकाचं कणीस उकडत आहेत.
बघू शकता तुम्ही काकू आणि काका आणि काकू
बसन खा आता तिथं.
नाही नाही, आटत चलत चलत खायचा.
आहे.
आज
बघू शकता.
हा.
चलते चलते खाएंगे.
कशाला बसायचं आता? वरती कशाला चढायले, खाली पडताना.
आमच्या अक्षताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिला अक्षताच्या चॅनलला.
हे अक्षु भुट्टे खात आहे.
हा, भुट्टे गरम गरम.
तुला नाही खायचं?
काय भुट्टा?
नाही.
हा, खायचंय ना.
मला नाही खायचं.
अंजली नाही खायचं?
बरं.
का बरं अंजू, छान लागतं ना.
पप्पाच आहे.
एक बनवा.
तिरुपती बालाजी सारखे.
आम्ही इथं मस्त उन्हाला बसलो. तुम्ही साईडचा व्ह्यू बघू शकता किती छान आहे. आणि मी फक्त कॅमेरामॅन बनूनच राहिले. भेटूया थोड्याच वेळा.
भुट्टा खाते. पाच जण भुट्टा. मजा येते. मी माझ्याला लय मसाला लावला, खूप जास्त, जास्तीत जास्त मसाला लावला.
मस्त वाटायचं बघा ना, उकडायचे मस्त बसायला. केले लाकडाच केले, लाकडाला पण टाकून ठेवलं ना.
माझं आणि आईचं खाणं झालंय, यांचं खाणं राहिले फक्त आता.
मी तर आरामात खाणार आहे, मला काही काही नाही.
ती पण चलत तिकडे पेटीचा चल.
मला रोडचा व्ह्यू दाखवू शकलो नाही, कारण की थंडी तर थंडीचं जाऊ द्या विषय. ती माझी कॅमेरामॅन पण कापतोय. तर आपण हॉटेल सिद्धिविनायक या ठिकाणी थांबलेलो आहोत.
बस खुश.
आणि रोडचा म्हणजे आता आपण आता आळंदीला जाऊ तेव्हा व्ह्यू दाखवल. आता हे काका आहेत, हे दाखवू. वडापाव.
आम्ही नाश्त्यासाठी हॉटेल सिद्धिविनायक इथे थांबलेलो आहोत. तर इथे नाश्ता खूप चांगला मिळतो.
कॅमेरामॅन बरं, मी नाही. ते बिस्किट नाही आहेत का?
आहा हा मिसळ.
आता जेवण वगैरे सगळं केलं, मस्त ब्रेकफास्ट करून टाकला. मिसळ पाव ना?
हा.
मिसळ पाव, लॉलीपॉप घेतले, ते भेळभेळ सोबत फ्री आले.
हा.
आता पप्पा पैसे पे करतात. आता मग रस्त्याचा व्ह्यू. पप्पा म्हणले 4 वाजता पोहोचतो दुपारी.
आळंदीमध्ये.
काय माहित आता काय वाटतं ते मंदिर.
चला. काय व्हायले? ये दो बंदर लॉलीपॉप खाते हुए.
काय करंजीचा नाश्ता, करंजीचा नाश्ता, काय नाश्ता. फोटो काढायचे.
स्टार्ट.
काय आता आम्ही आलेलो संभाजी महाराजांची समाधी.
तुळापूर इथे.
तुळापूर. असं कंटाळा आला, झोप येऊ लागली, मला झोपू सुद्धा दिली नाही यांनी.
हा, आम्ही झोपलो होतो गाईस.
आलो किती घ्यायचं का पेरू तुला?
घेऊ थोडा वेळ थांब. तुम्ही बघू शकता किती उत्कृष्ट.
ए, कवटं सुद्धा, कवटं सुद्धा आहे, कवटं सुद्धा आहे. कवटं भाजीपाला घ्यायचं का भाजीपाला?
भाजीपाला घ्या, भाजीपाला.
कवटं सुद्धा आहे बघ ना.
बघा गाईस, किती सुंदर आहे इथं नजारा पण भारी आहे बघा.
बस तिकडे बघा तळ. माझा व्हिडिओ नका काढू आता, तिकडचं काढा.
आपण आलेलो आहे संभाजी महाराजांच्या समाधी इथे. फोन बंद ठेवायला सांगितलं आहे इथं. मुजरा देत असतात लोक पाया पडायला.
अक्षदा कर मुजरा तू, अक्षदा व्हिडिओ कर अंजली.
मुजरा देत असतात.
असं करून, असं कर, मुजरा कर अक्षदा. व्हिडिओ घे अंजली तिचा.
हो.
घे अक्षय, इकडं कर. मी आणि माझी मैत्रीण आली.
तर तुम्ही किती सुंदर व्ह्यू आहे. तुम्ही जर कधी तुळापूरला आले तर ही समाधी नक्की व्हिजिट करा. आम्ही आजीकडून आता मठ्ठा घेणार आहोत. हे का बघा, इथं बुक स्टॉल पण आहे. तुम्ही जर कधी तुळापूरला आले तर बुक्स तुम्ही इकडे बोटिंग पण करू शकता. हे बघा किती सुंदर नजारा आहे इथं साईडचा.
इकडून गंगा आली वाटतं. दोन्हीचा संगम आहे.
पप्पा, हे संगम आहे का?
ते इथं गाव आहे त्यांचं बघा तिकडं.
पप्पा, नद्यांचा संगम आहे का?
हा,
हा, इथे दोन नद्यांचा संगम आहे. दोन का तीन?
दोन दोन.
हे इकडून यायली एक इकडून यायली, दोन्ही जायलेत माझं.
इथं काय असेल बरं पहिलं रे?
मसनभूमी.
असं आहे.
किती सुंदर व्ह्यू आहे बघा, तुम्ही तर बघू शकता.
चला इकडचं बघू साईडला.
खरंच खूप करमणुका होते इथे.
अंजली इकडे आहे ना?
चला तुम्ही.
आपण आता संभाजी महाराजांच्या समाधीकडे गेलो होतो. इथं श्री संगमेश्वर यांचं मंदिर पण आहे.
तुळापूरमध्ये आलेलो आहोत आम्ही.
तुळापूरमध्ये आलेलो आहोत.
हे नाव घ्या संगमेश्वर मंदिर.
किती सुंदर बांधकाम आहे बघा, हे जुन्यातलं बांधकाम आहे. याच्या इकडे त्रिवेणी संगम आहे आणि खरंच खूप सुंदर असं बांधकाम आहे इकडे.
इकडं अंजू त्यांना आणलं. पप्पाचं माझं दर्शन दोघांचं. येड्या पोरीच्या समुद्रात चल बरं. काही अक्षर आणून द्या नाही तर.
काय झालं?
अंकिता कुठे?
हे पूर्ण दगडाचं बांधकाम आहे गाईस, तुम्ही बघू शकता इकडे. खूप मजबूत आणि खूप सुंदर. आणि इकडे झाडं पण भरपूर आहे, त्याच्यामुळे जरा मस्त वाटेल.
ती स्थळामध्ये पोहोचलेलो आहे गजानन महाराज, संत श्री गजानन महाराजांच्या मठामध्ये. आता रूम दाडा तिथेच आणि कोणतरी ओळखीची मैत्रीण भेटली मला.
मामाची पोरगी आहे.
कोणाची कोणाची?
तुझ्या मामाची पोरगी.
कोण मामा माझा आता?
आहे आहे एक.
अरे सगळे इथं अयो, बघा, साफ करायची मशीन. हा हा, मला मजा येते बरं.
अक्षर त्याच्यात बसणार आहे.
अवघड व्हिडिओ घे ना बाई, कॅमेरामॅन आहेस आणि इकडे मीच घे.
तुम्ही कधी आळंदीला आले तर
एंड करत ना ब्लॉगचा.
थांब.
माऊलींच्या मंदिरात आलतो, तुम्हाला ते व्ह्यू दाखवू शकलो नाही, कारण की तिथं आता इथलचं पण गजानन महाराजांचा व्ह्यू दाखवू शकत नाही, कारण की एंट्री नाही ना फोनची. तर आता हे व्ह्यू तर तुम्ही बघा आता.
बाहेरून खूप मस्त दिसतं बघा, पण मध्ये मंदिराचे तिथलचे फोटो काढू शकणार.
गाईज बाहेर आमची रूम पण तुम्हाला दाखवत ना गाईज. म्हणजे रूम आम्ही आहे ना बेड नाही घेतलं, कारण की काय एका दिवसासाठी बेड कशाला, त्याच्यामुळे साधे घेऊन टाकलं.
बघा, तुम्ही बघू शकता, खरंच खूप अप्रतिम असं या मंदिराचं बांधकाम आहे. आलो आलो.
चल.
आता खाली आलो.
माझ्या मला कॅमेरामॅन बनायला लागलं.
गाईज, मला कॅमेरामॅन बनवून टाकलं. हा कॅमेरामॅन तिकडे गेला. ओ गाईज, उतरताना खूप मजा वाटते गाईज, काही पण म्हणा, उतरताना तर खूपच मजा वाटते.
गाईज, तुम्ही इथून व्ह्यू बघू शकता.
गॉड.
समोर ये.
कॅमेरामॅन शोधतो.
निघ होय समोर.
तर गाईज, आता रूममध्ये एंड ब्लॉग करून टाकू.
सो गाईज, आता बाकीचं मग आम्ही तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवू.
उद्या.
तर हा झाला आता टाईम एंड करायचा हा vlog.
Thank you so much guys, please तुम्ही ना मला आहे ना सपोर्ट करा, तुमच्यामुळे मी पुढे जाईल अशी.
For watching. सबस्क्राईब.
प्लीज, मी तुमच्यावर तर लहानच आहे, पण प्लीज यार गाईज, प्लीज माझ्यासाठी, छोट्या बहिणीसाठी, प्लीज गाईज, प्लीज सबस्क्राईब.
आपल्यासोबत त्याच्या दर्शन तेच खाऊ आपण.
नको मला.
दूध आणू का? जमते.